नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका तिळाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर यांना हे आपण गोफण्या तिळाचं बियाणं दिलं होतं. हे आमच्या गावातले शेतकरी आहेत. तर त्यांना सुरुवातीला त्यांचं आपण नाव संपूर्ण विचारणार आहोत. त्यांना व्हेरायटी कशी वाटते, काय नाही, हे सुद्धा विचारणार आहोत. आज तारीख, लागवडीची तारीख किती आहे, काय नाही, ही संपूर्ण गोष्ट आपण त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे नामदेव शिवाजी बोंबले. आम्ही खरबी गावातल्याच. हे राजू खुशी मित्राकडून हे बियाणं घेतलं होतं गोपण्या तिळाचं. तर एक नंबर वाटलं, मस्त झालं. आणि कालची हवा खूप होती, हवा पाणी पडला नाही तरी पण.
उंची वगैरे किती आहे याची?
याची 6 फूट असेल, 6 6.5 फूट.
6 ते 6 फूट. आणि गोपण्या तिळाला बरेच जण म्हणतात की फांट्या नसतात.
पतला असल्यानं फांट्या केल्या, जिथं जिथं पतला आहे तिथं तिथं फांट्या केल्या.
हां, आता बघू शकता, बरेच जण म्हणतात गोफण्या तीळ फांट्या करत नाही. हे बघा मित्रांनो, एक समजून घ्या, कोणत्या तिळाला जर जागा दिली तर 100% फांट्या ते करते. परंतु जसं आपण व्हिडिओमध्ये सांगतो 6 फूट असेल आणि ते आपण आपल्या उंचीनुसार दाखवणं म्हणजे दाखवतो बा. आणि त्याचबरोबर हे जे आपण प्रत्येक झाडाला सहारी बोंडी म्हणतो आपण, असं एकही झाड तुम्हाला दिसणार नाही की झाडाला दोन दोन बोंडे आहेत. प्रत्येक झाडाला सहा सहा बोंड्या.
5 फांट्या केल्या.
हां, म्हणजे उपफांद्यालाच फक्त चारी बोंडी राहू शकते, नाहीतर प्रत्येक बोंडी प्रत्येक जागी सहा सहा बोंडे तुम्हाला हमखास बघायला मिळतात.
4 फांट्या केल्या.
ज्या ठिकाणी उपफांदी आहे त्या झाडाला फक्त तुम्हाला 4-4 ते 2-2 हे बघायला मिळतात. उंची साधारण तुम्हाला मिळेल बघायला 6 फुटापर्यंत. हे आहे गोफण्या. बाकीचे जे म्हणतात माझ्याकडे गोफण्या आहे आणि जे जे नावानं वेगवेगळ्या नावानं वेगवेगळे बियाणं मार्केटमध्ये सध्या चालू आहे. तर रिअल गोफण्या काय असते हे तुम्हाला या व्हिडिओमधून, आणि याच्यामध्ये एडिटिंग नसते, आपल्या व्हिडिओमध्ये कोणत्याच एडिटिंग वगैरे नाही, शक्यतोवर समोरासमोर लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न असते आपला. आणि एक झाड दाखवलं त्याला त्याच्यावर जास्त वेळ लांबण लावणे, बोलणे एका झाडाला, असं आपल्या व्हिडिओमध्ये नसते. जे आहे ते रिअल आहे. संपूर्ण तुम्हाला तीळ, संपूर्ण प्लॉटचा तीळ तुम्हाला दाखवतो मी.
ते फांद्या बघा.
प्रत्येक झाडाला, ज्या झाडाला आपण जे म्हणतो फुटवे. आणि बरं, कालची जी हवा होती त्या हवेत पडला का तीळ?
नाही पडला.
काल किती हवा होती काल?
बरीच हवा होती, खूप पाणी ते आलतं, हवा सुटली होती, तरी नाही पडला.
हां,
याचं बूड जाड असल्यामुळे हव्यानं पडत नाही.
बूट दाखवा म्हणजे इथं. आणि एकदम बुडापासून फांट्या करत नाहीत म्हणतात गोपण्या तिळाला.
बूड जास्त, पायाच्या अंगठ्या एवढं बूड आहे.
बघू शकता हे किती इंचावर आहे, हे बघा 3 इंचावून फांद्या, या फांद्याला हे फांद्या, याला पुन्हा चारी चारी बोंडी राहते. मेन याला साहेरी बोंडी, उप याला चाहेरी ते साहेरी बोंडी, अशी याची गोपण्याची वैशिष्ट्य आपण नेहमीच म्हणतो. आणि हे तीळ खास करून उन्हाळी आणि पावसाळी दोन्ही सीझनमध्ये चांगल्या पद्धतीने येऊ शकते. आणि मागच्या वर्षी खूप शेतकऱ्यांना बियाणं हे मिळालं नाही, यावर्षी शेतकरी अगोदरपासून बुकिंग याची तिळाची चालू आहे. तर हा तीळ साधारण अजून निघेल बघा, साधारण 5 ते 6 दिवस याला घेईल आणखी. ही किती तारखेत लागवड आहे?
हे 25 जानेवारी.
25 जानेवारी. आणि आज तारीख किती आहे?
27 एप्रिल.
27 एप्रिल, म्हणजे साधारण 92 दिवस झाले याला. आपण सांगतो की 95 ते 100 दिवसामध्ये हा काढणीसाठी येतो. 100 दिवस घेतले तर 100% चांगल्या पद्धतीने हे पकायला सुरुवात होते. आणि गोफण्या तिळाला आपण कापणीला कसा आला हे खास करून ओळखण्यासाठी जे आपण सुरुवातीचे जे दोन बोंडे असतात हे अगोदर लागलेल्या, हे बोंडे जर तडकल्या म्हणजे याने जर यातून जर बियाणं बाहेर पडत असेल तर समजून घ्यायचं त्यावेळेसला हे कापणीसाठी आलं. असं याच्या कापणीचं जे आपण म्हणतो हे ओळखायचं एक सोपी पद्धत आहे. बाकीचे जे आपण हायब्रिड वाहनं असतात ते संपूर्ण पिवळे पडत असतात, म्हणजेच संपूर्ण पिवळे पडून आपण त्याला कापणी करू शकतो. गोफण्या तीळ हा आहे, हा ओरिजिनल गोफण्या आहे.
जर पतला असला तर फांद्या करते.
आणि हे किती रान असेल अंदाजा?
1 एकर.
आणि किती किलो बियाणं पेरलं याच्यामध्ये?
1.5 किलोच्या जवळपास असेल, 1 किलोचं.
1 ते 1.5 किलो फक्त.
हो.
आणि बघू शकता मित्रांनो, 1 ते 1.5 किलोमध्ये 1 एकर क्षेत्र होणं म्हणजे याची उगवण शक्ती जी आपण म्हणतो ही बाकीच्या तिळापेक्षा चांगली आहे. त्याचबरोबर वजनामध्ये सुद्धा ही तीळ जास्त आहे. याची बोंड्याची साईज आपण म्हणतो ही मोठी आहे आणि याचा जे कलर आहे ते थोडासा लाईट धीम कलर आहे त्याच्यामध्ये, वजनामध्ये जास्त आहे, थोडासा धीम कलर याचा आहे. ही आहे ओरिजिनल गोफण्या. मार्केटमध्ये आहेत भरपूर गोफण्या आहेत, तोंडानं म्हणून गोफण्या चालत नाही, असं दाखवावं लागते, त्यासाठी वावरात यावं लागते. <laughs> तोंडानं म्हणून चालत नाही, गोफण्या आहे माझ्याकडे. हे आहे रिअल गोफण्या, बरोबर आहे.
बघू शकता तुम्ही. हाईट बघू शकता तुम्ही कशी झाली काय नाही. सगळीकडे असाच आहे एक सारखा.
आणि ही पेरणी कशी आहे, किती फुटावर आहे?
ते फांद्या बघा, त्याला 6 फांद्या केल्या बघा, 7 आहेत, 7.
हां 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 हां, थांबा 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 थोडं.
एक
हा हे बघा मित्रांनो, हे बघा किती इंचापासून आहेत फांद्या दाखव.
पतला पेरणी. 2 इंचापासून.
2 इंचापासून फांद्या, किती फांद्या दाखव?
2, 1 2 3 4 5 6, मध्ये याला धरून 7.
7 फांद्या. हे बघू शकता मित्रांनो, गोफण्या तिळाला फांद्या नसतात. एक गोड गैरसमज आहे या ठिकाणी आपला आहे. पातळ पेरणी पाहिजे. तुमचे बुडं अंगठ्याच्या पायाच्या अंगठ्यापेक्षा मोठे बनू शकतात.
हो, मोठे आहेत ना, पायाच्या अंगठ्यापेक्षा मोठेच आहेत ते.
हां
हे बघू शकता तुम्ही, बुड एवढा आहे आता.
आहेत का? हे हे असं का नाही माहिती आहे का, ज्याला अंतर मिळालेलं आहे चारी बाजूने, त्याच्यामुळे असे असं हे जे बुडं जे आहे हे असे बनलेले आहे, बरोबर?
याला कमीत कमी 10 फांद्या आहेत याला.
हां <laughs> 10 फांद्या दाखवा. गोफण्या तिळाला फांद्या येत नाहीत. दाखवा फांद्या, मोजून दाखवा इकडे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, याला धरून 12.
12 फांद्या ही गोफण्या, बरोबर आहे. तर मित्रांनो
इथं पण बघू शकता.
गोफण्या नावामध्ये दम पाहिजे, तोंडामध्ये दम पाहिजे नाही. आणि असं दाखवावं लागते. हे एक झाड दाखवून जमत नसते, हे असलं दाखवावं लागते. गोफण्या. धन्यवाद मित्रांनो.